तुला मुंबईला जायचंय.
मुंबईला?
मुंबईला ना, मुंबईला.
असं होय धन्या?
हा.
बॅग बिग आवरीते.
आवरे, बॅग आणून दे, थांब. पुढे.
माईक घेऊन बोलायचं आता ना ते फक्त. माईक नाही, ते का ते
चल धन्या.
म्हण म्हण.
अरे धन्या, हे डब्याला डब, डब्याला डब काय हाय र?
हे डब्याला डबा नाही, ते रेल्वे आहे, रेल्वे.
असं होय धन्या.
आता बिल्डिंग.
अरे धन्या, हे उचड उचड काय हाय र?
हे उचल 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 नाही, ते बिल्डिंग आहे, बिल्डिंग.
असं होय धन्या.
जवळ घे जरा, म्हणजे आवाज एक कॅश करत नाही ना.
टिंग टॉंग टिंग टॉंग.
दाबलं बा धन्यानी कुणाला काय बटन, तो वाजला टिंग टॉंग टिंग टॉंग.
टिंग टॉंग नाही, ते बेल आहे, बेल.
असं होय धन्या. या काय खाली वर होतंय, लय मऊ आहे.
अरे अगं, सोपा आहे, सोपा.
काय रे धन्या हे? असं होय धन्या.
हा, गरम बस.
हा, लय गरमत आहे. दाबलं बा धन्यानी कुणाला काय बटन, ते वाजलं टिंग टॉंग.
नाही.
नाही, ते गारगुर बी काय लागलं.
गारगुर नाही, ते फॅन आहे, फॅन.
असं होय धन्या.
आता लय बोललीस बघ, आता कसलंच बोलायचं नाही. बोलतील कसलंच बोलायचं नाही. कपडे घ्यायला जायचे, मी पैसे घेऊन आलो, थांब.
काही बोलताना पुढे बघायचं.
आयला आयला, पैसे कस काय आले गाड्या, काहीतरी घोटाळा दिसतो ATM मध्ये. बघा तुम्ही मागून जाऊन. आईला घोटाळा तर काहीच नाही ATM मध्ये. थांबा, इथं कार्डात काहीतरी फॉल्ट दिसतोय. हा, कार्डच आपण टाकलेलं नव्हतं. हा, आले बघ माझे पैसे. हा, तिकडे ATM. अगं हौशी, चल आता जायचं कपडे घ्यायला.
पैसे किती आणले रे धन्या?
लय मोठे आणले तर.
कुठून आणले तर?
ATM मधून.
ATM काय असतं धन्या?
ते असतं, त्यात घालायचं पैसे, कार्ड घालायचं, पैसे निघत तिथं.
असं होय?
हा.
असं घालायचं, असं काढायचं.
हा.
असं होय?
हा, चल. आली का नाही आली? हा, साडी दाखव. तू मास्टर, तुला मध्ये मध्ये बोलती, मला माहिती आहे.
तुला काय पाहिजे?
साडी पाहिजे.
कोणची?
काय असतं तिथं? पैठणी, पैठणी.
पैठणी वाघ्या, पैठणी साडी द्या आणला. पैठणी.
हा हा.
नंबर क्वालिटीची ही बी.
हा, ही बी. तू तू मास्टर, मी बघतो मी. हा, ही पण आहे का? बस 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 बस. हा, बस. ही ही भारी साडी आहे. ती घ्यायची होय? हा. कोणती घ्यायची सांग.
बघा, लवकर चॉईस करा.
हा, ही घ्यायची वय. सांग कोणती घ्यायची तर.
हॅलो.
हा, हा. आता सांग बघ, आता बाजूला आता लय. हा हा. ही होय, कितीला आहे?
ती 10,000 बसन.
10. डिस्काउंट बिस्काउंट असतं का नाही काय?
ते डिस्काउंट बिस्काउंट काय आहे धन्या?
डिस्काउंट बिस्काउंट नाही, ते डिस्काउंट असतं, डिस्काउंट.
सवय धन्या.
हा, द्या साडी मग. हा, पैसे काढतो, थांबा.
पैसे द्या आधी.
पैसे पैसे घेतलेस का सांग. पैसे घेतलेस का सांग. बोल, पैसे घेतलेस का? बोल ना.
धन्या, मी किती हुशार आहे बरं.
काय झालं?
एक बांग्यासारखं पोरग आलं.
हा हा हा
असे पैसे घेऊन पळून गेलं.
पळून गेलं का? आणि तर तू काय झोपी घेतली का?
तूच म्हणला बोलायचं नाही. मी किती ऐकते बरं धन्या तुझं.
नाही आता ते आता साडी कोणी घ्यायची? आता पैसे चोरी घेतली तर काय झोपी घेतली का? आता काय करायचं?
म्हणलं बोलायचं नाही धन्या.
तसं नव्हतं मी म्हणलं, मध्ये बोलायचं नाही म्हणलं तुम्ही.
होय.
हा.
बर चल.
काय बोलली पण तुला?
घ्यायची का ती?
बोलली ती मला.
अरे.
एका माणसाने का बाहेर बघितले का? एका माणसाने लगे बायला, हा त्या गलीन गेलं, त्याच्या हातात साडी होती बघा. हा त्या गलीन गेलं, त्या गलीन गेलं. आ, काय चोरून आणली साडी. थांब, त्याला जाऊ दे वापस. भेटलं का?
नाही भेटलं.
ते इकडेच गेलं बघा. तुला आता म्हणत होतो बघ, त्याने किती मेहनत साडी केली, उगाच चोरून आणली आपण. चोरून नव्हती आणायला पाहिजे. चल नेऊ, वापस नेऊन देऊ. तुला माहित होतं नका आणायची, नका आणायची, तूच म्हणले आणायची. चला ना, देऊन ये वापस. तू माग सर, तू त्यांना काही बोलती, तू माग सर, मी येतो तू. हा, माफ करा, आमचं चुकलं. ते साडी.
तुम्ही साडी कस काय चोरून घेऊन गेले? तुम्ही स्वतः ना ती साडी नेलेला.
ते हा ना, मी होतो, मी होतो. आणि ही नाही तुम्हाला. हा, ते काय साडी नाही का? माफ करा, एवढी बार चोरून गेलते, पैसे नव्हते म्हणून चोरी गेलते.
असं का?
हा.
बरं जाऊन दे. तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या दुकानात ही साडी वापस आणून दिली, त्यामुळे तुम्हाला या तोफा.
बघ, तुला माहित होतं मी प्रामाणिकपणे आली की लगेच चालली घेऊन. यायला. अरे, दे ठेवून.
अरे धन्या, नाही घ्यायची.
हा. हा.
फोटो काढायचे धन्या.
फोटो? आता पैसे कुठे फोटो काढायला?
हा, त्यातून एक म्हणला, हे कार्ड घालायचं, काढून द्यायचे खालून पैसे.
हा. आता तसं नसतं ते, तसं नसतं ते. ते कार्ड घालायचं, पैसे निघत असते तर.
मग तेच म्हणलं ना, कार्ड घालायचं, पैसे घ्यायचे.
आणि कार्ड कुठे आता?
कार्ड.
हा, नाही आहे.
मग ATM पे करो.
हा. ATM बी करू का? थांब, माझ्या मित्राला फोन पे पाठवायला लावतो काही. हॅलो मित्रा.
बोल ना रे.
अरे, माझ्या बायकोला फोटो काढायची, ती ऐकानाच झाली. थोडे पैसे पाठव बरं.
बरोबर पाठवतो.
किती लागतील रे?
1 रुपया लागल.
1 रुपयात फोटो निघत असत का? बस खाली. 500 500 रुपये पाठव, 500.
बरोबर पाठवतो.
हा.
हॅलो.
हॅलो.
आले का?
आले, आले, आले.
ATM पे करो.
चल गपचीप. हा, कुठे येतच होतो त्या दिवशी आपण आलतो फोटोग्राफरचं दुकान हाय का कोणी? हाय हाय. हा, इकडं इकडं, तिकडं इकडं इकडं इथं फोटो काढायची इथं.
थांब इथं मग.
इथं का?
हा.
मागचं चांगलं आलं पाहिजे.
त्यांचा मागचा की बरोबर.
हा, थांब, हिला एकटीच काढा, एकटीच लय अगोदर आहे.
5 मिनिटं थांब रे.
हा.
10 काढते, पाच काढायचे, पाच. आता धन्यासोबत ते काढायचे ते.
बस, बस. कॅमेरा बंद कर. तुला लाज आहे का? लाज आहे तुला? ए, ना हे लयच पागल आहे.
थांबले.
उगाच आणली इकडे म्या.
ATM पे करो.
आम्हाला फोटो तर घ्यावा लागतील ना. हा, किती झाले फोटो?
400. कुठं पाच झाले पैसे?
हा.
400 झाले.
400 दिले का?
हा.
हा, कॅमेरा लय भारी राव.
हा, लय भारी.
हा, दे. इकडे दे. घरचा नाही, घरचा नाही कॅमेरा तू.
हा. काय हे काय?
हा. ए, वा वा वा. लय भारी, लय भारी. किती किती झाले?
400.
400. हा, 400 आहेत का? हा, 500 पाटील 100 उरून तिथं. हा, कोणते पाटील? फोन पे नंबर सांगा.
98.
98.
60.
60.
दोन बोकडे एक पाट.
दोन बोकडे एक पाट.
हा.
राईट नंबर?
हा, राईट आहे.
हा, आले का?
आले आले.
आले ना? चल ये, ह्या मोबाईल फोटो पाठवून द्या.
हो.
हा.
मोबाईलचा नंबर जर त्या काय म्हणतात, काय रे धन्या, तुझा तुझा नाही, माझा नंबर.
कोणता? आता मी मला दिला.
2 लाख. 2 लाख. 4 लाख. 4 लाख. 10 लाख. 10 लाख.
हा, चांगली नंबर दिला ते नंबर नाही बघ. नाही, चल चल, नंबर आहे ना. चल, लय फोटो काढले. चल.
मी लय बोर झालंय आता इथं.
लय बोर झालंय. आता फोटो काढून ऐकलं, लय बोर झालं तुला.
लई बोर झालंय.
काय झालं आता?
बोर.
बोर झालं. आता गावात जायचं काय?
हा.
आता कसं जायचं गावात?
ते ATM पे करो.
अर्धे तर चोरी गेला नाही का मग?
ATM पे करो.
अर्धे चोरी गेलाय.
आणि त्या चोरी केलाय तो मित्र आहे ना तिकडं.
ते मित्र काय घरचं नाही आपल्या, सारखं पैसे पाठवून द्यायला आपल्याला.
हा.
हा काय हा?
ATM पे करो.
तू थांब, तू सरळ मार. तू फार पुढं पुढे येऊन येऊन पर वाट लावशील. हॅलो मित्रा. हा, किती पैसे दिले?
500 रुपये.
500? अजून 500 पाठवतो का?
बरोबर.
हा, पाठव. हाय, फोन राहिला, हाय फोन. हा.
आले का?
आ?
आले का पैसे?
आले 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 आले. चल. हा म्हण.
अय धन्या.
हा.
ह्याच्यावर जायचं का बसून?
ओय, ते बसून जात असते काय?
वर वर.
ते वर नसतं, ते आतमध्ये असतं.
वर लय भारी हवा लागते.
उब्बा, ते वर बसून जायचं नसतं ग.
मग?
ते आतमध्ये बसून जायचं असतं.
हो, ते खिडकीतून हवा लागते आतमध्ये.
हा, मग वर बसलं काय लागते?
समधीतच लागत.
काय बाबा.
बसायचं का मग?
आता वर कसं बसायचं बरं?
मग चल त्या त्या उचड उचड हाज्यावर बसू.
तिकडे उचड उचड हे कसलं असतं उचड उचड?
ते नाही का उचड उचड?
ते चलत नाही, ते एका जागेवर असतं फक्त.
मग त्याच्यावर हवा खाऊ चल.
गावाकडे जायचं, इथं कुठं हवा खात बसली.
लय बोर झाले, चल गावाकडे.
चल. बस आता गपचूप. काय सर?
अरे धन्या, मला आयफोन 13 मॅक्स प्रो घ्यायचा आहे.
हा. आयफोन 13 मॅक्स प्रो तुला म्हणता तरी येत नाही तरी घ्यायचं म्हणते काय?
त्या गाण्याने सांगितलंय, म्हणला तसं नुसतं ते सरप्राईज का काहीतरी करायचं, नाही तर लाईक करायचं, लगेच खसक्यास पैसे येते.
हा. हा. वा, गाण्याला शिकली तू?
हा.
गाणे एक का एक पटन, तू दुप्पट आणि मी तिप्पट.
मग हाय मी आयफोन 13 मॅक्स
घ्यायचा नाही म्हणजे नाही घ्यायचा.
घ्यायचा आहे आयफोन 13 मॅक्स प्रो.
गाण्याला फोन लावतो, माझ्या बायकोला काय बी सांगतोय तू. हॅलो गाण्या.
हा, बोल ना.
अरे इकडे ये बरं घरी तू.
हो, आलो आलो.
आता काय केलंस?
ती म्हणली मोबाईल घ्यायचा आहे.
इतक्या मोठा मोबाईल सांगत असते का? बटनाचं सांगावं लागतो.
ती म्हणली मला रील्स काढायची, त्यासाठी मला मोबाईल पाहिजे.
रील्स काढस तुला रील्स? बापरे यार.
मग येते ना खसक्यास पैसे आहेत.
आता अरे खास लागते ना.
त्या त्या मित्राचे द्यायला. चला, आयफोन 13 मॅक्स पुढे घ्यायचे.
हा हा, थांब तू माग तू तू लय हा हे असला मोबाईल दाखवा, कसला दाखवा, पण असला दाखवा.
हे बघा, हे एक आहे, हे एक आहे. बोला, कोणता घ्यायचा तुम्हाला?
म्हण ना, तुला म्हणता येत नाही, म्हण ना.
तुला म्हणता येत नाही.
हा.
IPhone 13 max pro.
IPhone 13 max pro नसतं, ते आयफोन 13 प्रो मॅक्स असतं. हे बघा, हे एक भारी क्वालिटी.
हे नाही का, हे काय करा, हे लय भारी ते, लय भारी.
लय भारी.
बोला, कोणता घ्यायचं तुम्हाला?
येऊ येऊ.
हे घ्यायचं का?
हा.
हे तुम्हाला 32,000 भेटेल.
अब्बा, 32? 10,000 आणला फक्त, लय नाही.
ते भारी क्वालिटीचा नाही, ते जुना मोबाईल आहे, सेकंड हँड आहे ते.
सेकंड हँड त्याला म्हणते तो, तू नको त्याला सोडू बाबा.
रील्स कशा काढायच्या?
ये, आज मोबाईल घेतला, रील्स काढायच्या. माग सरक. किती जरी मोबाईलचे खाली पाडशील तू इथे.
32,000.
32,000.
ATM.
Discount discount discount.
Discount आहे ना.
किती?
34,000.
आधी 32,000, 34 डिस्काउंट डिस्काउंट.
डिस्काउंट आहे ना.
32,000 पाठीतो.
ATM पे करो.
अरे करतो ना मग, शांत बस की. हिला चिवडा बिवडा होतोय मरणाचा.
ATM पे करो.
धर तू कर, धर. मला म्हणते धर कर.
गेलं काय या करू? हा, मपला फिंगर बसतो त्याला, तुपला नाही बसत. ते तसले घाण हात तुपले.
आपल्याला चांगलं आहे कोंबडा.
चालेल.
आले का? आले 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 आले. हे धरा.
आले का? चल.
बघ काय भारी पीस दिली धन्या.
पीस नाही, ती पिशी आहे, पिशी.
चला आता ह्या आपली नळी इकडेच आहे ना?
इकडं नाही, इकडे इकडे. चल बस, मी आलो 2 मिनिटं, तिथंच बस. हा.
लीस काढ एक.
तू रेस लगेच काढतो मी, थांब आता. हा, चल कर सुरू. हा हा हा, बस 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 बस, लय रेस काढली तुम्ही.
बघू गाण्याला पाठायची.
लगेच गाण्याला पाठाय निघाली. गाण्याने मोबाईल, गाण्याने मोबाईल.
बरं बरं.
हॅलो गण्या, इकडे ये, लीस काढायची. लीस काढायची.
आयला घरात खिच खिच आवाज यायला लागला राव. वा, वा. आ, आ, पप्पा, सोड गाणं तू. मोबाईल सोड. थांब, थांब, थांब. गाणं बंद कर तू. तू गाणं बंद कर. आधी गाणं बंद कर. गाणं बंद कर तू. गाणं बंद कर ना. हा, आता जरा बघ गाणं बंद. नाचायला लागली गाण्या. गाण्याने लावलं गाणं आणि तू लागली नाचायला.
लीस काढायची लगेच खायचे दे.
बस मागं सरक. लय खास पैसे दिलं असं आहे ना. तू इकडे ये, इकडे तू. तू बघ आता गणेश कशी वाट लावतो मी. बाय.
थांब.
हा.
तू गण्याला बोलतो.
हा.
माझ्या भावाने पाच मर्डर केलेत, पाच.
उब्बा, तू माग सर, मला बी आता लागली तू.
तो तरी दोन केलेत मच्छरांचे.
हा. आणि मग तुझ्या भावाने काय केली तर?
माश्यांचे.
हा, लय
पाच पाच.
लय मोठे केले. राहू दे, राहू दे.
माझ्या भावाला फोन लावायचा.
लाव फोन.
हॅलो, काय तरी? इकडे ये लवकर, लवकर ये लवकर.
चल. आला का बाई?
हे बघ ना, म्हणताय नाही का त्या भावाला बोलून आण.
थांब थांब थांब, हिला घेऊन जा बरं, तुम्ही लय ताण दिलं. जा घेऊन. हा, जाय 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 तू, तू मला गरज नाही, जाय. हा, माझ्या मित्राला.
तशी गार पडलो जराशी, लईच ताण देत होती. हॅलो मित्रा, बायकोला हाणली ना, इतकी हाणली, लावली गावाकडं.
असं का?
हा.
काय करायचं बोल ना.
अरे, ती लईच वळवळ करत होती. त्या तिचा भाव डायरेक्ट घेऊन हाणायला लागला. काय करतो ते, टिप्पर घेऊन ये, असा धडके म्हणशील लईच.
बरोबर.
हा हा.
बरोबर, आलो आलो.
तुम्ही तिकडे दुसरी तिला बाजूला.
तुम्ही पाहता आकाशवाणीमधील प्रकाशवाणी. आज केळवाडीमधील केळाच्या छिलकावर टिप्पर सटकून एका बहीण भावाचा ऍक्सिडेंट, ते सध्या बेहोश. दुसरी बातमी, ते तळ्याला आग लागल्यामुळे पेट्रोलचे टँकर ईजवाला पळत. आजची बातमीपत्र संपले. तुम्ही पाहता आकाशवाणी.
आयला, लईच मोठं बातमी पत्र घेऊन आलतो बा ते. एक तर आधीच ताण आलता आणि ते तिकडून बातमी बातमी पत्र घेऊन आलं. यायला आला, फोन लावतो तरी माझ्या बायकोला काय लागलंय. हा.
मला उचलला त्याचा. बघा, दाजी, हिला काय झालं तर आता?
तू बसू द्या, तुम्ही तुम्ही लांब सारखा, तिला बसू द्या. मला एखादी कटपट हाणीन ती खरं द्या. हा.
अयो.
काय झालं?
डोला उचलला त्याचा.
कुणाचा?
त्या टिप्परवाल्याचा.
बरं झालं मेली नाही. तुला जर आयफोन घेतला असता मला पाहिजे होतीस.
आयफोन.
तू था, तू बस, तू बस. हा, काय झालं मग? कसं काय टिप्पर धडकलं?
काय माहित, मूर आलं, केळाचे छटकट वास सटकलं आणि माझ्या गाडीला चुंडा टाकलं.
हो. तुझ्या गाडीला येऊन धडकलं तर बघ, तुझ्या भावाला फोन लावता आता लगेच माझ्या गाडी लगेच माझा लय नेलतं.
हॅलो वाघ्या, इकडे लवकर. काय? चल गावाकडे.
ओय, मोबाईल कुठे घेऊन चालली तू?
ते मजल्याला घेऊन ETM पे करो.
मग मोबाईल मापला, सगळं मापलं. ओय, इकडे तू, इकडे. आणि ते तुला मोबाईल नेलं, त्याचे पैसे?
तुझे पैसे मी तर खायला घातलं त्याचे पैसे.
तुम्हाला कुठं काय घेतलं?
कुठून फार झालं.
झालं, संपलं.
ओके.